या ना बाबा, बसा बसा खुर्च्यावर बसा. आता पहा, देव माझ्या हातावरून घडत असेल म्हणून करून करत आहे, आहे की नाही?
ए बिलाली जात ना बिला कुठं?
बारा तीन पंचवीस रोजी माझ्या आईचं माझ्या आईला स्वर्गवास झाला. माझ्या आईची इच्छा होती शेवटची, तिने लिहून पण ठेवलं होतं त्यामध्ये की माझ्या मरणोपरांत कुठलाही व्यतिरिक्त खर्च न करता एखाद्या अनाथालयामध्ये म्हणा किंवा वृद्धाश्रमामध्ये एक काहीतरी दान द्यायचं, झाडं लावायचं व भोजनदान द्यायचं. त्या आईची अंतिम इच्छा पूर्ण करण्यासाठी आज आम्ही सोनुबाई येवले यांच्या आश्रमामध्ये आलेलो आहोत.
हरद नवरीला हो बस अनत पंचफुलाच जिती आहे.
या ठिकाणी आम्ही दहा रक्तचंदनाची झाडे तसेच भोजनदान व काही जे आमच्या ताकदीनं जमते ते अर्थदान आम्ही आज या ठिकाणी करीत.
हो, सात हजाराचा बैल.
दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसला माझ्या आईला देवाज्ञा झाली आणि तिची अंतिम इच्छा होती की माझ्या
हो, बकऱ्या का करते? हा हो हो तर ताराची कोळशा भुतीला दे. हो, तिकडं.
मरणोत्तर कोणताही मोठा विधी न करता तिनं जीवनात जो आदर्श केला समाजसेवेचा आणि जे रोज रथ तिने स्वीकारलं होतं आणि शेवटसुद्धा तिने असं इच्छा जाहीर केली की माझा जो अंत्यविधी आहे तो अगदी साध्या पद्धतीने काही खर्च न करता एखाद्या वृद्धाश्रमाला, अनाथ आश्रमाला माझ्याकडून काही अर्थसहाय्य करावं आणि तेथील लोकांना भोजनदान करावं.
हो हो पदनी मग हे घरचं देऊ. हो, आ- बैल मेल्यावर तू तू- तुला जे हे खराब लाग.
आणि तिच्या त्या शेवटच्या इच्छेनुसार आम्ही आज sonutai yewale यांच्या अनाथ आश्रमामध्ये इथे आम्ही दोघी बहिणी आणि माझा भाऊ किशोर उत्तरवार इथे आलो आहे आणि आमच्या परीनं जी काही मदत करता येईल, चंदन रक्तचंदनाचे झाडं लावून आणि अन्नदान करून आम्ही माझ्या आईची जी शेवटची इच्छा आहे ती पूर्ण करीत आहोत.
भावाचं काही नाही. हो, झाड लावले ते सांग.
माझ्या आईच्या आत्म्याला चिर शांती लाभो आणि ती तिचा आदर्श आमच्यासाठी जीवनामध्ये खूप मोठा आहे.
मी खातो तो तुम्ही आहे म्हणून हो तर ते पंचरे.
आमच्या हातूनसुद्धा तिच्यासारखे सत्कार्य घडो आणि आम्हालासुद्धा ईश्वर सत्सद विवेक बुद्धी देवो आणि माझ्या आईच्या आत्म्याला शांती लाभो, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
हो, आले का आमचे?
सिंधू सखाराम उत्तरवार हिचा मृत्यू झाल्यानंतर तिनं आपली जी इच्छा प्रदर्शित केली ती इच्छा पूर्ण करण्याकरता तिचे अपत्य इथे उपस्थित झाले आहे आणि त्याच्या नंतर त्यांनी या आश्रमाला भेट दिली आहे.
हो हो, येऊ दे. हो हो आला. हो, नमस्कार नाही बघ. हो या. हो, गाडी
त्याबद्दल मी त्यांना खूप धन्यवादही देऊ शकते आणि तिची इच्छा पूर्ण केल्याबद्दल त्यांना शुभेच्छा पण देऊ शकते.
हो, वरपतो वावरवाले. हो हो हो, इच्छा माई आहे. हो
तिच्या आत्म्याला शांती मिळो आणि वैकुंठवासी झालेली माझी बहीण तिला आज भावपूर्ण श्रद्धांजली वाहून मी माझे दोन शब्द पूर्ण करते.
हो, हे बकरा दुसऱ्या घरचे पाहतो. बकरा मी संध्याकाळी.
ओम शांती शांती शांती.
हे उद्या उद्या आता बकरा बांधतो वाट.
हो, मी आणतो एकटा दिसतो.
चल
चला.
अरे
चल चल
हो चाल. हो इकून चाल. हा हो
चल
तिकडे थांब.
थांब जा. हो हो जांबाचं झाड.
चल, थांबणार आहे.
ते पकडू द्या. हा हा चला चला.
हो मग हा हो तुले भोकातल्या
लाडू दे, लाडू दे.
मामा
हा हो
हा
हो, खरंच सज्जन.
होय हो भोकातल्या आणि दुसऱ्या वेळेला
चल.
चल बाई, खरंच शहाणी आहे.
त्या बाईले पूर्ण कपडे आणून देतो उद्या
हो मगानी
हो हो, एवढा
परवा.
काम कर.
मोठा ठीक आहे, छान छान कपडे आहे.
हो चाल.
हो ना, आपल्याकडे किती कपडे लावते, कोणी लावत नाही.
हो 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 हा चाल रे.
हा चल.
हा हो हो तिले राग होते.
अरे रानू यायचं असेल का?
हा तुम्ही राहा. हो रुपये नाही.
सगळ्याला घेणं आवडते ना. फोटो मध्ये चाललं सर्वांनी.
हा चाल. हा हो चाल. हो मी येतो. हो हो येणू काय तू.
चाल लवकर. हे बाई खरंच चांगली आहे, हो का नाही?
हो ये हो खराब आहे तुला उभं राहिलं.
खराब आहे. नाही नाही, चांगली आहे ना तू, तू चाल ना, तू चांगली आहे. चल.
तू चांगली आहे.
मग म्हणा लागते.
हो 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 जांबाचा.
हे बाकीचे लावण चुप राहा, चुप राहा.
हा हो हो होतो.
तिकडे
बाकीचे लावण आमचं घर.
हो आमचं खरं. हा हो हो मी येतो राज.
चुप राहा.
हो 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 हो
स्पेशल माझ्याकडून म्हणा, फक्त चुप.
लागल. हा
हो हो
हो, डोळ्यांचं
थांब ना, असा काढतो कंबाईन.
हो हो हाय ना तो.
ते मागे
नाही नाही राहते. हो
हा
जाबी
ये इकडे माझ्याकडे.
हो राहू दे.
लागल इकडे आतमध्ये नको.
रागी हा आपण बायकी जात माणसं
तिकडे पा, पुढं पा.
इकडे इकडे हा फोटो. ए दादू गेला.
ये ना अशी.
हो, हे दादू मागे आहे ग.
घे ना ए.
हो
ते आणलं असतं ना बांधून.
बस खाली बस ना, बस खाली.
इकडे पा, इकडे.
हा तसं बस काय ना.
ए मोठी मम्मी इकडे पा.
पाय तिकडे आता
मोठी मम्मी अशी हो, अशी अशी हो ग. हा हा
असं पाय चांगली
आडवा काढा.
खाऊन नाही नाही खाऊन नाही राहिलं मग.
नाही
अर्चना ये ना.
अर्जुन
लवकर लवकर या.
हा इकडे पा.
लवकर लवकर.
ए लागल तू.
नाही लागत. हो
व्हिडिओ काढ इथं, व्हिडिओ काढ.
मी बसतो.
उभे राहा गीता. ये ना.
नाही नाही
शॉर्ट व्हिडिओ काढ.
ए उठ उठ तिथून उठ.
हा इकडे बघा.
हो का नाही एकटा बस. आणि हो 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 कशानं लागत.
हा इकडे पा, माझ्या कॅमेराकडे पा सर्वजण.
माझ्याकडे बघा ना.
हो माणसं जात चाललं काढ. हो
निघालो. दोन लाडू रुपेश भाऊ चुप राहील तरच खातो.
नाही हो राहतो.
हो ना, हो बॉस बाबा.
हे का ते गुंडी आहे, गुंडी आहे.
पाट्याने पकडत हो हे हात ते हो
हा, आता लाडू पाहिजे का? व्हिडिओ.
तुम्ही जवळ नका जाऊ मामा,
हो काढ मोबाईल मा पाहिजे.
तुम्ही नका जाऊ जवळ.
हो हो आमच्या भातवा हो नाही दुसरा.
नाही.
हो वाल्मी.
हा
बाहेर तरत देते ना.
हा सांगू नको. हो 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 ते हा काढ येतात.
लाडू पाहिजे का?
हो आमचं हो, आम्हाला आम्हाला वांगे.
वांगे, वांग्याची भाजी आणली आहे.
लाडू लाडू पाहिजे का? लाडू
हो, तर खातो ना. हो हो, तर मी येतो बसतो.
वांग्याची भाजी आणली आहे.
हसू नको फेंगली. हा फेंगली.
वांग्याची भाजी आणि लाडू बी आणलाय.
हो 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 हो, तर आणा, मी येतच बसतो. हो.
पण जेवाची वेळ व्हायची आहे ना, जेवाची वेळ व्हायची आहे.
हा हो, तू गोपी हे करीन.
तुझे नाव काय?
हा मग हा मानव हो नागी आहे.
गुंडी आहे.
नागी ढिवरी नाही तू.
हो हो, डिवरी. तर मग अ, तू कोण हो?
नाही, ढिवरच आहे ना.
रेकी.
ढिवर होय.
हो हो हो, ते रेकी आहे.
पो पोरगी पाहत आहे तो, पोरगी पाहत आहे ढिवराचे.
हा पोरगी. हो, तर मग या- हो हा, बरं हो बरं हाय.
बैरी आहे का?
हो हो, काहून सहरी पाहिजे का?
नाही, बैरी नाही. मग तुझ्यासारखी चांगली पाहिजे.
हो तो- तो- हो हो, तर भुरी देतो ना, कारी नाही देत.
व्हिडिओ तरी काढला का डाबी का तरी पण.
भुरी.
चंदनाच्या झाडामध्ये दोन प्रकार होते.
अच्छा.
एक पांढरं चंदन जे आपण पहिले लावलेलं आहे आणि हे आहे रक्तचंदन.
हां. हां.
पांढरं चंदन म्हणजे त्याच्यापासून बुंद्यामध्ये जेव्हा चंदन तयार होते तेव्हा त्याच्यापासून सुगंधित वस्तू म्हणजे साबण, सेंट या पद्धतीच्या, कोणतं पांढरं.
हां. अच्छा. हां. हां. हां.
आणि आज आपण जे लावत आहोत त्याच्यामध्ये पूर्ण औषधी तयार होते आयुर्वेदिक, आणि त्याला खूप लाखो रुपये किंमत आहे, पण बराच वेळ लागते त्याला.
हं. अच्छा. हां. अच्छा.
तर ते आयुर्वेदिक औषधीसाठी वापरते आणि हे सुगंधित वस्तू.
हं. सुगंधीसाठी.
आज जरी त्याचा फायदा नाही झाला पण त्याचा कधी ना कधी फायदा होणारच आहे.
तुमचं तुम्हाला नाही पण पुढच्या पिढीला समजा.
पोरायच्या पोरायच्या पिढीला.
हा, आज लावलेल्या झाडाचा आपल्याला तर कधीच फळ भेटत नाही, ते कधीतरी पुढच्या लोकांसाठी.
बरं, बरोबर आहे, बरं. बरं.
तसंच सत्कार्य करायचं.
हे
आज पुण्य केलं त्याचा कधीतरी आपल्याला फायदा भेटेल.
बरं, बरं.
तिकडेच.
तब्येत नाही वाटत.
हम्म, त्यांना
हां,
करतो
हो.
ते
एक काम करा.
ते थोडंसं बोलायचं ना ताई ना, आमचं पॉकेट.
दोन हजार पंच
एक मिनिट थांबा.
माझ्या आईचे बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. आईची अंतिम इच्छा होती की माझ्या मृत्यू पी प्रित्यर्थ अनाथ आश्रमाला एखादी देणगी देण्यात यावी. त्या निमित्ताने आम्ही आज सर्व पद्मावर फॅमिली, ऐंचवार फॅमिली, उत्तरवार फॅमिली sonutai yewale यांच्या आश्रमाला येऊन भेट दिली आणि त्यांना जी छोटीशी भेट देत आहे ते आमच्या वतीने स्वीकारण्यात यावे.
बापने राहतं. हो, भावाले पकडतो मी. हो, नाव.
फोटो काढतो.
बरं, धन्यवाद. येत राहा असेच.
हो हो.
हो, येतो.
मागे आहे ना, मागे.
राहू दे नाही जेवायचं तेव्हा म्हणे.
हे कसं आजच्या दिवशी म्हणजे आईनं लिहून
आज गडबडीत होतं, आजच
हा, आज
ठेवलेलं आहे,
कार्यक्रम चार वाजता मुद्दाम तुमचा तिथे मी इथे लिहिलं का आपल्याला
आजच कार्यक्रम झाला,
लिहिलेलं आहे मंदिरात जायचं आहे म्हणून.
कार्यक्रमाला जायचं आहे म्हणून,
अच्छा, अच्छा.
हा
मंदिरात कार्यक्रम होता.
ते म्हणजे करून सर्व मोकळं करून इकडे आलो गडबड
हा तेरवी
अच्छा, अच्छा, अच्छा.
होऊन.
केली आणि आईची इच्छा होती ना,
हां, कुठेतरी काय.
मागं पडलं तर मागच
लिहून ठेवलेलं आहे,
हां.
पडते, पुन्हा आम्ही चाललेलो.
आईनं लिहून ठेवलेलं आहे, फोटो आहे एक.
अच्छा.
ते आम्ही डॉक्युमेंट बघता बघता आम्हाला तो कागद सापडला.
म्हणजे खर्च करू नका हे चांगलं, पण आम्ही केलं आता जे करायचं
हां,
आता जो काही
आहे
हो
आपला थोडाफार तिकडेही करा.
थोडंसं शांती
हा,
हा
मिळेल, थोडंसं समाधान.
तसं.
करावंच लागतं ना ते.
ते हा आणि लिहून ठेवलेलं आहे का तुम्ही असं द्यावा म्हणून.
बरं.
हा मग हा म्हणून आम्ही आजच्या आजच आलो.
हो, चार लोकांच्या पोटी पाणी काहीतरी. छान.